पुण्यात guillain-barre syndrome या दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डरचे रुग्ण वाढत आहेत. आतापर्यंत 59 लोकांना या आजाराचं निदान झालं आहे. यापैकी 12 जण व्हेंटिलेटरवर आहेत. इंडियन एक्सप्रेसने यासंदर्भातील वृत्त दिलंय. पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी बुधवारी राज्य आणि नागरी आरोग्य अधिकाऱ्यांची बैठक बोलावून परिस्थितीचा आढावा घेतला. यामध्ये रुग्णालयांनी या प्रकरणी पुणे महापालिकेकडे अहवाल दिला आहे. तसंच बाधितांपैकी सर्वाधिक लहान मुलं असल्याचं देखील समोर आलं आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. The Indian एक्सप्रेसला मिळालेल्या माहितीनुसार अधिकाऱ्यांना बाधित व्यक्तींची सखोल वैद्यकीय माहिती घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. GBS हा एक स्वयंप्रतिकारक रोग आहे जो शरीराच्या मज्जातंतूंवर हल्ला करणारे अँटीबॉडीज तयार करतो. हे एकतर गॅस्ट्रो इंटेस्टाइनल किंवा इन्फ्लुएन्झा सारख्या आजाराचा परिणाम आहे, परंतु या आजाराला घाबरण्याची गरज नाही असं डॉक्टर पुलकुंडवार म्हणाले. तसंच लोकांनी गरम पाणी प्यावं, शिळं किंवा उघड्यावरचं अन्न खाऊ नये असं आवाहनही करण्यात आलं आहे. राज्याच्या आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार एकूण 60 रुग्णांपैकी 33 रुग्ण पुण्यातील ग्रामीण भागातील आहेत, 11 महापालिका हद्दीतील आहेत, तर 12 पिंपरी चिंचवड महापालिकेतील आहेत. तसंच 3 रुग्ण हे इतर जिल्ह्यातील आहेत. बाधितांमध्ये 11 मुलं ही 0 ते 9 वर्ष वयोगटातील आहेत, तर 12 रुग्ण 10 ते 19 वयोगटातील आहेत. 7 रुग्ण 20 ते 29 वयोगटातील आहेत, तर प्रत्येकी 8 रुग्ण 30 ते 39, 40 ते 49 आणि 5 रुग्ण 50 ते 59 वयोगटातील आहेत. 7 रुग्ण 60 ते 69 वयोगटातील आहेत, तर एक व्यक्ती 70 ते 80 वर्ष वयोगटातील आहे. आतापर्यंत एकूण बाधितांपैकी 38 पुरुष आणि 21 महिला आहेत. त्यांना विविध रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. याविषयी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अधिकची माहिती काय दिली आहे पाहूयात.
त्यामध्ये आत्ता आढावा घेतलेला आहे. काल माझी आढावा बैठक ह्याची चाललेली आहे, कशाची डिपार्टमेंट वाईज, त्या डिपार्टमेंट वाईज त्याच्यामध्ये पण चर्चा झाली. हा संसर्गजन्य रोग नाही आहे. मी डॉक्टर लोकांना पण सांगितलं, CSला म्हणजे सिव्हिल सर्जनला पण सांगितलं आहे आणि आत्ता आम्ही कलेक्टर, CO आणि बाकीचे पण सगळे आम्ही अधिकारी होतो, तिथं पण चर्चा झाली. त्याच्या संदर्भामध्ये काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यावर बरीच वेगवेगळ्या प्रकारची चर्चा पण होती, अफवा पण होती. मी म्हणलं की बाबा तुझी एक प्रेस नोट काढा आणि ती प्रेस नोट प्रेसला पण विनंती करा, इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंटला, आणि ती प्रेस नोट त्या ठिकाणी द्या. म्हणजे एक घबराटीचं वातावरण आपल्याला नागरिकांच्या मध्ये पाहायला मिळतं, ते घबराटीचं वातावरण राहणार नाही. एक गोष्ट खरी आहे, संख्या 33-34 होती, ती आता जवळपास 59 पर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेली आहे.
आणि बहुतेक जण पुण्यातच वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत.
संसर्गजन्य रोग सल्लागार डॉक्टर अमित द्रविड यांनी लोकांना घाबरू नये असं आवाहन केलं आहे, कारण कॅम्पिलोबॅक्टर संसर्ग असलेल्या प्रत्येक 1000 लोकांपैकी फक्त एकाला हा आजार होतो. दरम्यान हा आजार नेमका काय आहे, त्याची लक्षणं काय आहेत याविषयी तुम्हाला जर सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तसंच अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Loksatta live.